आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
खालिद का शिवाजी हा चित्रपट नागोठणे चित्रपटगृहात प्रदर्शित न करण्यासाठी कोलाड पंचक्रोशी सकल हिंदू समाजातर्फे कोलाड पोलीस ठाण्यात दिले निवेदन. वरील विषयास अनुसरून मागील तीन दिवसापूर्वी खालिद का शिवाजी या मराठी चित्रपटाचा ट्रेलर पाहण्यात आला व तो चित्रपट येणाऱ्या आठ ऑगस्ट चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. या संबंधित सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी यांनी कोलाड पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांना निवेदन देण्यात आले. सदर चित्रपटामध्ये इतिहासाची तोडमोड करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम मावळे होते आणि छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगडावर त्या काळी मस्जिद बांधली होती. त्यांच्यासोबत शिवरायांचे अकरा अंगरक्षक हे मुस्लिमच होते असा खोटा दावा केला आहे. या संदर्भात कोणतेही ऐतिहासिक पुरावे दस्तऐवज नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अनेक ठिकाणी हिंदूंची धर्मस्थळे पुनर्स्थापन केलेले पुरावे आहेत, पण रायगडावर मस्जिद बांधली असला कोणताही पुरावा नाही आणि तो नसताना मराठी माणसांचा व हिंदूंची भावना मुद्दाम दुखवण्याचा व युवा पिढीची दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न आहे. तरी आपणास आम्ही शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान रोहाचे धारकरी खालिद का शिवाजी हा चित्रपट आपल्या रोहा तालुका पूर्ण महाराष्ट्रातील कोणत्याही चित्रपटगृहात प्रदर्शित करू नये अशी विनंती करण्यात आली. कोलाड पोलीस ठाण्यासह यांची प्रत पोलीस अधीक्षक रायगड, अलिबाग, उपविभागीय अधिकारी रोहा, तहसीलदार रोहा येथेही पाठवण्यात आले आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.